नमस्कार मित्रांनो, विदर्भ आयएसच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अक्षय. आगामी संयुक्त पूर्व परीक्षा गट क 2025 जी की 1 जून रोजी पार पडते आहेत, या अनुषंगाने आपल्याला रिव्हिजन महत्त्वाचे असेल तर त्या अनुषंगाने आपण बघतोय की यामध्ये व्यक्तिविशेष बघतोय जे की 2025 मधले. यामध्ये व्यक्तिविशेषमध्ये नुकत्याच महत्त्वाच्या लोकांचं निधन झालेलं असतं आणि त्यासोबतच काही लोकांचं नियुक्त्या झाल्या, त्या चर्चेत असलेल्या व्यक्तींचं आपण या ठिकाणी विशेष बघूयात. सुरुवात करूया आपण. पहिलीच बातमी जर बघितली आपण, प्रितेश नंदी यांचं निधन झालंय. बघा, प्रितेश नंदी हे अष्टपैलू असं व्यक्तिमत्व आहे आणि कला क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांचं विशेष कार्य आहे. त्यांचं निधन 8 जानेवारी 2025 रोजी त्यांचं निधन झालंय आणि त्यांचं क्षेत्र जर बघितलं, कवी, त्यानंतर चित्रकार आहेत, पत्रकार, संसदपटू, मीडिया आणि दूरदर्शन क्षेत्रामध्ये त्यांचं कार्य आहे. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे ते महाराष्ट्रातून राज्यसभेवरती खासदार म्हणून निवडून गेलेले होते. त्यांचं राज्यसभेवरती ते खासदार होते 1998 साली. यांच्याबद्दल थोडं तेवढं लक्षात ठेवलं पाहिजे. त्यांचे कार्य आपल्याला बरेचदा विचारले जातात, त्यांचं क्षेत्र आपल्याला एखाद्या व्यक्तिविशेषमध्ये विचारलं जातं, म्हणून ते क्षेत्र आपण लक्षात ठेवलं पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे त्यांना शिवसेना पक्षातर्फे ते खासदार होते 1998 साली. त्यानंतर जर बघितलं आपण the Pritesh Nandi communication या कंपनीची सुद्धा त्यांनी स्थापना केली होती 1980 साली. तर त्या अशा प्रकारची त्यांची कंपनी सुद्धा आणि त्यांच्या नावाने एक शो सुद्धा ते दूरदर्शनवरती चालवायचे, प्रितेश नंदी शो नावाचा एक शो होता, तर तो दूरदर्शनवरती सुद्धा ते चालवायचे. आणि त्यानंतर जर बघितलं त्यांना पुरस्कार पद्मश्री पुरस्कार मिळाला 1977 साली. परंतु पुरस्कारावरती आपल्याला प्रश्न विचारले जातात त्यांच्या, की खालीलपैकी कोणता पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. ठीक आहे, तर 1977 साली त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला. त्यानंतर डॉक्टर आर चिदंबरम यांचं सुद्धा निधन झालं आणि त्यांचं क्षेत्र जर बघितलं आपण, त्यांचं क्षेत्र भौतिकशास्त्र, भौतिकशास्त्रामध्ये त्यांची कामगिरी आहे आणि ते भौतिकशास्त्रज्ञ होते. 4 जानेवारी 2025 रोजी त्यांचं निधन झालेलं आहे आणि विशेष म्हणजे भारताच्या अणुसंशोधनामध्ये त्यांची महत्त्वाची भूमिका आहे. ठीक आहे, तर त्यामध्ये त्यांची कामगिरी जर बघितली आपण तर 2001 साली ते भारत सरकारचे त्यामध्ये वैज्ञानिक सल्लागार सुद्धा राहिलेले आहेत. त्यामध्ये 2001 ते 2008 सालापर्यंत. त्याही अगोदर जर बघितलं आपण तर 1990 ते 93 पर्यंत ते भाभा अणुसंशोधन केंद्राचे संचालक सुद्धा होते. ते संचालक असताना त्यांनी महत्त्वाचे आपले इथे प्रोजेक्ट्स उभारलेले आहेत, अणुसंशोधन प्रकल्प. त्यामध्ये 1994 ते 1995 या एक वर्षाच्या कालावधीमध्ये ते आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सी बोर्डाच्या गव्हर्निंग बॉडीचे सुद्धा ते अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यानंतर त्यांचे पुरस्कार आपण लक्षात ठेवूया. पुरस्कार आपल्याला बरेचदा विचारले जातात, लक्षात असू द्या. डॉक्टर आर चिदंबरम म्हणजे छोटं व्यक्तिमत्व नाही, खूप मोठं व्यक्तिमत्व, त्यामुळे त्यांचे पुरस्कार बघितले आपण. पद्मश्री पुरस्कार त्यांना 1975 मध्ये मिळाला. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जो दिला जाणारा आहे लोकमान्य टिळक पुरस्कार 1998 साली त्यांना देण्यात आलेला होता आणि त्यानंतर पद्मविभूषण त्यांना 1999 साली देण्यात आलेला होता. अशी महत्त्वपूर्ण भूमिका त्यांची याच्यामध्ये आपल्याला दिसून येते आणि त्यासोबत त्यांचे पुरस्कार आपल्याला या ठिकाणी दिसतात. पद्मविभूषण पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे 1999 साली. ठीक आहे, त्यानंतर पुरस्कार आपल्याला बघतात, त्यामध्ये मधातच कोणता तरी दुसरा पुरस्कार टाकून देतात आणि आपल्याला लक्षात राहत नाही. ठीक आहे, त्यानंतर आहे श्याम बेनेगल, जे महत्त्वाचे चित्रपट दिग्दर्शक आणि चित्रपट दिग्दर्शक आणि निर्माते सुद्धा ते आहेत. त्यांचं सुद्धा निधन नुकतंच झालं आहे. यांच्याबद्दल प्रश्न आपल्याला बरेचदा अपेक्षित आहे. ठीक आहे, 23 डिसेंबर 2024 रोजी त्यांचं नुकतंच निधन झालंय. त्यानंतर त्यांचा दूरदर्शन मालिका होती भारत एक खोज. भारत एक खोज नावाची दूरदर्शन मालिका प्रसिद्ध होती, जे की पंडित जवाहरलाल नेहरू यांचं पुस्तक होतं डिस्कवरी ऑफ इंडिया. त्या पुस्तकावर आधारित ही मालिका होती, जी की फारच प्रसिद्ध अशी मालिका होती, फार चर्चेत अशी मालिका ती राहिलेली होती त्यावेळी. त्यानंतर जर बघितलं त्यांना पुरस्कार, त्यांचे पुरस्कार लक्षात असू दिले पाहिजे आपण. त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला 1976 साली, पद्मभूषण पुरस्कार त्यांना 1991 साली मिळाला. त्यानंतर दादासाहेब फाळके पुरस्कार त्यांना 2005 साली मिळाला आहे बघा. त्यानंतर कला महर्षी बाबूराव पेटर, त्यानंतर जीवनगौरव पुरस्कार जो आहे त्यांना 2013 मध्ये मिळालेला आहे. त्यानंतर आहे व्ही शांताराम पुरस्कार, ज्यांना नुकताच मिळाला 2018 साली. व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार, व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार त्यांना 2018 मध्ये मिळाला. हे आपण एवढी गोष्ट आपण त्यामध्ये लक्षात ठेवली पाहिजे. त्यांचे चित्रपट जर बघितले तर अंकुर नावाचा चित्रपट होता 1973 साली आलेला त्यांचा. त्यानंतर मंथन चित्रपट, मम्मो, त्यानंतर जुबेदा वगैरे, त्यानंतर निशांत भूमिका, त्यानंतर सरदारी बेगम, त्यानंतर आहे वेल डन अब्बा, अशा प्रकारे त्यांचे चित्रपट आहे ते आपण थोडं लक्षात ठेवलं पाहिजे त्या अनुषंगाने. त्यानंतर आहे के एस मनीलाल. के एस मनीलाल यांचं सुद्धा निधन झालंय. त्यांच्याबद्दल थोडं वनस्पती शास्त्रज्ञ आहेत ते, त्यांचं क्षेत्र जर बघितलं तर वनस्पती शास्त्र हे त्यांचं क्षेत्र आहे आणि त्यांचं निधन झालंय. त्यांचं 1 जानेवारी 2025 रोजी केरळ या ठिकाणी त्यांचं निधन झालंय. केरळचे ते आहेत. तर पुस्तक जर बघितलं त्यांचं, ते पुस्तक लक्षात असू द्या थोडं. त्यांचं पुस्तक आहे आणि इंटरप्रिटेशन ऑफ व्हॅन हिडेज व्हॉटरस मलबारिकस, अशा प्रकारे त्यांचे पुस्तक आहे. मोठं पुस्तक आहे आणि ते महत्वाचं पुस्तक काय याच्यासाठी विशेष आहे की जे एक संस्था आहे त्यांच्यामध्ये बिलरन येथील जे काही international association for pan taxonomy जी आहे या संस्थेमार्फत भारतातल्या पहिल्या व्यक्तीचं आणि एकमेव व्यक्ती आहे त्यांचं पुस्तक प्रकाशित करण्यात आलं आहे या संस्थेमार्फत. त्याच्यामुळे ना हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. 1988 साली त्यांचे पुस्तक प्रकाशित झालेलं होतं, मोठं पुस्तक लक्षात असू द्या. त्यानंतर पुरस्कार त्यांना मिळाले, नेदरलँड सरकारचा सर्वोच्च नागरी पुरस्कार त्यांना देण्यात आलेला बघा. नेदरलँड सरकारतर्फे त्यांना officer of the order of orange Nassau अशा नावाचा एक पुरस्कार त्यांना मिळाला आणि त्यांना पद्मश्री पुरस्कार भारत सरकारतर्फे 2020 साली देण्यात आलेला होता आणि त्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. असे के एस मनीलाल यांच्याबद्दल लक्षात असलं पाहिजे. जिमी कार्टर, जिमी कार्टर जे की अमेरिकेचे 39वे राष्ट्राध्यक्ष होते, त्यांचं नुकतंच निधन झालं आहे आणि 100व्या वर्षी त्यांचं निधन झालं बघा. 2025 मध्ये 100व्या वर्षी त्यांचं निधन झालं. 24 मध्ये 29 डिसेंबर 2024 रोजी त्यांचं निधन झालं 100व्या वर्षी. त्यांना त्वचेचा कॅन्सर होता बघा, त्यांना मेलानोमा नावाचा कॅन्सर होता. मेलानोमा जो त्वचेचा कॅन्सर होता, मेलानोमा आजार होता त्यांना, त्वचेचा कॅन्सर त्याला म्हणतो आपण. तर त्यांचं या आजाराने निधन झालं आणि एकमेव व्यक्ती होते ते प्रदीर्घ काळ म्हणजे आयुष्य जगलेले त्या राष्ट्राध्यक्षांपैकी. ठीक आहे, तर जिमी कार्टर हे डेमोक्रॅटिक पक्षाचे होते, त्यांचा पक्ष लक्षात असू द्या. बरेचदा आपल्याला चर्चेतल्या व्यक्तीचे पक्ष सुद्धा विचारले जातात, म्हणून ते डेमोक्रॅटिक पक्षाचे नेते होते. 1970 साली त्यांना 76 ते गव्हर्नर सुद्धा होते ते जॉर्जियाचे. त्यानंतर इथून त्यांना एक जर बघितलं आपण तर त्यांचे 39वे राष्ट्राध्यक्ष राहिलेले होते. ठीक आहे, तर भारताचा दौरा करणारे ते तिसरे राष्ट्राध्यक्ष ठरलेले होते, ते सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यांचा कालावधी जर बघितलं 1977 ते 81 पर्यंत ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांना शांततेचा पुरस्कार सुद्धा मिळाला 2002 साली. 2002 साली त्यांना शांततेचा नोबेल पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. नोबेल त्यांना मिळालेला, त्यामुळे त्याबद्दल थोडं लक्षात असलं पाहिजे आपल्याला. ठीक आहे, त्यानंतर पुढे जर बघितलं आपण तर ओसमो सुझुकी, जे की आपण सुझुकी गाड्या, सुझुकी बाईक्स बघत होतो, सुझुकी त्यामध्ये कार बघतो, तर त्यामध्ये त्याचे जे अध्यक्ष संस्थापक जे आहेत आपल्याकडे ओसमो सुझुकी यांचं नुकतंच 25 डिसेंबर 2024 रोजी निधन झालं आहे. 94 वर्षी त्यांचं निधन झालं. आणि विशेष म्हणजे भारतामध्ये त्या कंपन्यांचं उत्पादन आपल्या इथे होत होतं, त्या कारणाने एक आपल्याला म्हणते त्यांना आजार होता, लिम्फोमा नावाचा आजार होता त्यांना, लिम्फोमा ब्लड कॅन्सर वगैरे त्यांचा होता, त्यांना ब्लड कॅन्सर लिम्फोमा नावाच्या आजाराने त्यांचं निधन झालंय. अशा प्रकारे जपानचे ते आहेत. ही सुझुकी नावाची कंपनी जपानची आणि सुझुकी त्यांचं आडनावच आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे त्यांच्याबद्दल आपण लक्षात ठेवलं पाहिजे. सुझुकी यांचा जन्म 1930 साली वगैरे झालेला होता. ठीक आहे, काय आपल्याला एवढीशी आवश्यकता राहणार नाही. त्यांच्याबद्दल जर बघितलं तर भारत सरकार ज्यावेळी त्यांनी भारतामध्ये सुझुकीचं उत्पादन सुरू केलं त्यावेळी त्यांच्या त्या सुझुकी कंपनीमध्ये भारत सरकारचे सुद्धा शेअर होते, भारत सरकार सुद्धा त्याच्यामध्ये जॉईंट व्हेंचर म्हणून काम करत होतं. परंतु भारत सरकारने त्याच्यातून 2007 मध्ये आपली भूमिका काढून घेतली. 2007 मध्ये आपलं त्याच्यामध्ये भूमिका काढली त्याच्यामध्ये किंवा त्यांनी बाहेर पडले त्या कंपनीतून, कारण की आपल्याला माहिती आहे की आता 1992 नंतर आपण डिसइन्व्हेस्टमेंट करतोय, म्हणजे याचा अर्थ त्याला आपण म्हणतो गुंतवणूक काढून घेतोय, निर्गुंतवणूक करतोय. निर्गुंतवणूक करतोय म्हणजे याचा अर्थ ज्या ज्या ठिकाणी आपला सरकारचा पैसा गुंतलेला असेल त्या ठिकाणी सरकार आपला पैसा काढून घेत आहे आणि तीच कंपनी प्रायव्हेटला सोपवून देत आहे. तर अशा प्रकारे त्या कंपनीमध्ये भारताचा सरकारचा शेअर होता तो काढून घेतला. आता काय होत आहे की आता ती कंपनी प्रायव्हेट झालेली आहे. मग आपल्याला माहिती आहे 1992 पूर्वी जे आहे तर कोणत्याही बाहेरच्या विदेशातल्या कंपनीला भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल किंवा कंपनी स्थापन करायची असेल तर भारत सरकारसोबत जॉईंट व्हेंचरमध्ये त्यांना काम करायचं होतं. म्हणजे असं आपल्याकडे मिक्स्ड अर्थव्यवस्था आपल्याकडे होती, त्या कारणाने आपल्याला लक्षात येतं. त्यांना भारत सरकारचा पद्मभूषण सुद्धा पुरस्कार देण्यात आलेला आहे 2007 साली. ठीक आहे, अशा प्रकारे ओसामू सुझुकी यांच्याबद्दल लक्षात ठेवलं पाहिजे. त्यानंतर रमाकांत रथ, जे की साहित्यिक आहेत रमाकांत रथ यांच्याबद्दल थोडं लक्षात असू द्या. त्यांचं जन्म, त्यांचं निधन जे आहे आपल्याला 2025 मध्ये झालेलं आहे. त्यानंतर मार्चमध्ये. त्यानंतर जर बघितलं आपण तर 91 वर्षाचे ते होते. शिक्षण त्यांचं जर बघितलं तर रावांसा कॉलेजमध्ये त्यांचं शिक्षण झालं आहे. आता त्यांच्याबद्दल जर बघितलं आपण तर ते साहित्य अकादमीमध्ये त्यांची भूमिका जर बघितली ते साहित्य अकादमीचे उपाध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत. साहित्य अकादमीचे उपाध्यक्ष ते 1993 ते 98 पर्यंत आणि अध्यक्ष राहिले आहेत ते 1998 ते 2003 पर्यंत ते साहित्य अकादमीचे अध्यक्ष राहिले आहेत. विशेष म्हणजे ते प्रशासकीय अधिकारी सुद्धा होते. ते 1957च्या प्रशासकीय IAS बॅचचे ते होते आणि त्यांनी ओडिशा कॅडरमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मुख्य सचिव सुद्धा ते ओडिशाचे होते. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला म्हणता येईल त्यांच्याबद्दल. त्यांचा प्रमुख काव्यसंग्रह जर बघितलं, केते दिनारा नावाचा त्यांचा काव्यसंग्रह आहे. त्यानंतर आहे संदिग्ध मृगया, त्यानंतर आहे सप्तम ऋतू आहे, त्यानंतर आहे सचित्र अंधार आणि श्री राधा. यासाठी अशा प्रकारचे त्यांचे काही हे आहेत. त्यांना सन्मान मिळाला आहे. 1992 मध्ये सरस्वती सन्मान सुद्धा मिळाला या श्री राधा या काव्य संग्रहासाठी. 1984 सालीची ती श्री राधा काव्य संग्रह होता आणि 92 मध्ये त्यांना सरस्वती सन्मान मिळालेला आहे. पुरस्काराबद्दल बघितलं आपण, साहित्य अकादमीचा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. साहित्य अकादमी पुरस्कार 1977 साली, सरस्वती सन्मान 1992 मध्ये, त्यानंतर बिशुवा सन्मान त्यांना 1990 मध्ये ओडिशाचा वगैरे तो आहे. त्यानंतर साहित्य अकादमीची फेलोशिप त्यांना 2009 मध्ये मिळाली आहे आणि पद्मभूषण पुरस्कार त्यांना 2006 साली मिळालेला आहे. अशा प्रकारे आपण रमाकांत रथ यांच्याबद्दल लक्षात ठेवलं पाहिजे. त्यानंतर जर बघितलं आपल्याकडे मनोज कुमार यांचं निधन झालं. ज्येष्ठ अभिनेते आणि प्रसिद्ध अभिनेते मनोज कुमार यांचं निधन झालं आहे, त्यामुळे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. 4 2025 रोजी त्यांचं निधन झालं आहे, 4 एप्रिल 2025 रोजी. मनोज कुमार यांच्याबद्दल मूळ नाव जर त्यांचं बघितलं आपण तर हरिकिशन गिरी गोस्वामी, हरिकिशन गिरी गोस्वामी यांचं नाव आहे मनोज कुमार यांचं. तर यामध्ये यांचा जन्म जो आहे तो पाकिस्तानमध्ये त्यांचा जन्म झाला होता अबोटाबाद या ठिकाणी. तर त्यांचा 1937 साली जन्म झाला होता, 24 जुलै 1937 साली. अशा प्रकारे जबरदस्त अभिनेते आपले इथे लाभले आपल्या देशाला, एक महत्वाचं म्हणता येईल. त्यांना दिल्ली विद्यापीठामधून त्यांनी शिक्षण सुद्धा घेतलेलं होतं. त्यानंतर त्यांचं बघितलं तर राजस्थानमध्ये ते पाकिस्तानमधून आल्यानंतर राजस्थानमध्ये ते स्थायिक झालेले होते. हरिकिशन त्यांचं नाव मनोज कुमार आपण बघितलं. त्यांचा चित्रपट जर बघितलं, छोटी भूमिका त्यांनी साकारलेली होती शबनम नावाच्या चित्रपटामध्ये. आणि त्यांचा एक चित्रपट होता उपकार. उपकार नावाचा चित्रपट जे काही त्यावेळी 1962च्या युद्धाच्या वेळी ज्यावेळी लालबहादूर शास्त्री पंतप्रधान होते आणि त्यांनी जय जवान जय किसान नावाचा जो नारा दिलेला होता त्या नारावरती आधारित असलेला चित्रपट आहे उपकार नावाचा चित्रपट त्यांचा. ठीक आहे, तर अशा प्रकारे मनोज कुमार यांच्याबद्दल म्हणता येईल. त्यांचे चित्रपट गाजलेले जर बघितले आपण तो उपकार नावाचा चित्रपट. आणि सर्वात प्रसिद्ध आणि जबरदस्त चित्रपट त्यांचा म्हटलं तर रोटी कपडा और मकान, जो की फारच अजूनही चित्रपट तो म्हणजे बघावा तितका कमीच आहे. 1974 साली प्रसिद्ध झालेला तो चित्रपट होता. त्यानंतर क्रांती चित्रपट 1981 साली, जो फारच प्रसिद्ध असा चित्रपट होता क्रांती चित्रपट. नंतर हरियाली आणि रास्ता वगैरे. त्यानंतर बाकी आपल्याला नाही लक्षात ठेवलं तरी चालेल. ठीक आहे, हे दोन गुमनाम वगैरे चित्रपट लक्षात ठेवा, 1965 साली आलेला. त्यानंतर त्यांना मिळालेले पुरस्कार बघूया कोणकोणते पुरस्कार आहेत. पद्मश्री पुरस्कार त्यांना 1992 साली मिळालेला होता. दादासाहेब पुरस्कार यांना 2015 साली. त्यानंतर राष्ट्रीय चित्रपट महोत्सव जो आहे त्यांना पुरस्कार त्यांना उपकार चित्रपटासाठी मिळालेला होता. त्यानंतर आहे फिल्मफेअर लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्कार सुद्धा त्यांना मिळाला, जीवनगौरव पुरस्कार जो 1999 साली देण्यात आलेला होता. त्यानंतर फिल्मफेअर सर्वोत्तम कथा लेखक म्हणून पुरस्कार त्यांना मिळाला होता 1975 साली रोटी कपडा और मकानसाठी. ठीक आहे, अशा प्रकारे त्यांना मिळालेला पुरस्कार आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर धर्मगुरू पोप फ्रान्सिस यांचं निधन झालं. बघा, धर्मगुरू जे पोप फ्रान्सिस आहे यांचं निधन झालं, त्या अनुषंगाने आपल्याला महत्वाचं आहे. 21 एप्रिल 2025 रोजी त्यांचं निधन झालं. ठीक आहे, रिसेंटली, त्याच्यामुळे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. 88व्या वर्षी त्यांचं निधन झालं. त्यांचा जन्म अर्जेंटिना या ठिकाणी झालेला होता 17 डिसेंबर 36 साली. ठीक आहे, त्यांचं शिक्षण मानसशास्त्रामध्ये वगैरे त्यांनी शिक्षण घेतलं होतं आणि मानवतेसाठी त्यांचं जबरदस्त कार्य आहे आपल्याला लक्षात येतं. त्यांनी वयाच्या 21व्या वर्षी जर बघितलं आपण जुईसीट समुदायामध्ये समावेश घेतलेला होता. त्यानंतर महत्त्वाचं म्हणता येईल आपल्याला, त्यांनी 13 मार्च 2013 रोजी त्यांनी त्या ठिकाणी 266वे ते पोप ठरलेले होते. बघा, कॅथलिक चर्च, रोमन कॅथलिक चर्चचे ते 266वे पोप ठरलेले होते आणि व्हॅटिकन सिटीचे ते प्रमुख होते. म्हणजे जो काही पोप असतो तो व्हॅटिकन सिटीचा प्रमुख असतो, जो की जगामध्ये सर्वात छोटा असा देश म्हणजे व्हॅटिकन सिटी. यावरती राज्यसभेवरती प्रश्न यापूर्वी येऊन गेलेला आहे. पोप फ्रान्सिस यांचा व्हॅटिकन सिटी या ठिकाणी स्टेटचे ते प्रमुख असतात. कोणी पोप असला तर तो प्रमुख असतो. व्हॅटिकन सिटी जगातली सर्वात छोटा असा देश आहे तो. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल त्यांचे महत्त्वपूर्ण निर्णय जे आहेत किंवा धोरणं जे आहेत तर त्यांचे आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. त्यांचा साधेपणा वगैरे, पारंपरिक शैली जी असायची पोपची ती त्यांनी बाजूला ठेवली आणि साधेपणाने ते राहायचे. ठीक आहे, त्यानंतर हवामान बदलावर त्यांचं लक्ष केंद्रित त्यांनी केलेलं होतं. हवामान बदलावरती ते चिंतित होते की अशा प्रकारे जगाने काहीतरी करायला पाहिजे. त्यानंतर LGBTQ समुदायाबद्दल त्यांची सकारात्मक भूमिका होती की ते सहानुभूतीची भूमिका होती. त्यानंतर युद्ध, हिंसा आणि अहिंसेबद्दल त्यांनी जगभर एक संवाद साधलेला की हिंसा होता कामा नये किंवा सगळं प्रेमाने सगळ्या लोकांनी राहायला पाहिजे असं या ठिकाणी म्हणता येईल. फक्त त्यांचा क्रमांक लक्षात ठेवा, 266वे ते पोप होते. ठीक आहे, हे एक महत्वाचं असेल. त्यानंतर पुढे जर बघितलं आपण तर नवीन चावला यांचं निधन झालं. बघा, ते की माजी आपले निवडणूक आयुक्त होते, त्यामुळे त्यांच्याबद्दल लक्षात ठेवलं पाहिजे नवीन चावला यांच्याबद्दल. तर 1 फेब्रुवारी 2025 रोजी त्यांचं निधन झालं आहे आणि 75व्या वर्षी 79व्या वर्षी त्यांचं निधन झालं. नवीन चावला हे प्रशासक नव्हते तर मानवतेच्यासाठी सुद्धा संदेश देणारे महत्वाचे कार्यकर्ते सुद्धा होते असं आपल्याला लक्षात येतं. लोकशाही, समानता आणि समाज कल्याणासाठी सुद्धा त्यांचा तो आयुष्यभर त्यांनी कार्य केलेलं आहे. त्यांच्याबद्दल जर बघितलं 1969 साली बॅचचे ते प्रशासकीय सेवेमध्ये दाखल झाले 1969 साली. आणि त्यांनी महत्वाचं म्हणता येईल की 16वे मुख्य निवडणूक आयुक्त होते ते आपल्या देशाचे 16वे मुख्य निवडणूक आयुक्त. त्यांनी निवडणूक आयुक्त म्हणून 2005 ते 2009 पर्यंत कार्य केलेलं आहे. त्यानंतर मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून त्यांनी 2009 ते 2010 मध्ये या एक वर्षभरापर्यंत त्यांनी कार्य केलेलं आहे. 2009 ते 2010 मुख्य निवडणूक आयुक्त होते ते आपल्या देशाचे. ठीक आहे, निवडणूक प्रक्रियेमध्ये त्यांनी सुधारणा केल्या, त्यामध्ये तृतीयपंथीयांच्या समुदायाबद्दल त्यांनी मतदानाचा हक्क त्यांना दिला पाहिजे असं सांगितलं. त्यानंतर निवडणूक प्रक्रियेमध्ये अधिक समावेशक प्रथा यावी असं सुद्धा त्यांनी कार्य केलेलं आहे. लोकशाही प्रक्रियेमध्ये दुर्लक्षित स्थानांना सुद्धा त्यांनी कार्य केलेलं आहे, म्हणजे रिमोट एरियामध्ये मतदान वाढायला पाहिजे सुद्धा त्यांचं कार्य महत्वाचं आहे. त्यांचं साहित्य आणि समाजकार्य, साहित्य लक्षात ठेवा, त्यांचं मदर तेरेसा एक जीवनकथा नावाचं एक त्यांचं चरित्र पुस्तक आहे. बघा, मदर तेरेसाचं चरित्र पुस्तक लिहिलं आहे त्यांनी. मदर तेरेसा यांच्या सोबत त्यांनी कार्य केलेलं आहे, मानवता कार्य केलेलं आहे, कुष्ठरोगांवर त्यांनी कार्य केलेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ते मानवता कल्याणकारी असं कार्य त्यांचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर पुढे जर बघितलं आपण तर लतिका कट्ट यांचं सुद्धा निधन झालं. लतिका कट्ट या भारतातील प्रभावशाली शिल्पकारांपैकी एक आहेत. लतिका कट्ट यांचं निधन झालं जयपूर या ठिकाणी. त्यानंतर जर बघितलं आपण प्रसिद्ध कांस्य शिल्प मकर संक्रांती आणि यासाठी ते प्रसिद्ध आहेत. शिल्पासाठी बीजिंग पुरस्कार सुद्धा त्यांना मिळालेला आहे. बिएनाले पुरस्कार, बीजिंग आर्ट बिएनाले पुरस्कार सुद्धा त्यांना मिळाला आहे. यांना इतर मिळालेले पुरस्कार जर बघितलं, राष्ट्रीय पुरस्कार ललित कला अकादमीचा पुरस्कार त्यांना मिळाला नवी दिल्ली या ठिकाणी. त्यानंतर गुजरात राज्य ललित कला अकादमीचा पुरस्कार सुद्धा मिळाला आणि ललित कला अकादमी कोलकाताचा सुद्धा त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. नवी दिल्ली, त्यानंतर आहे कोलकाता. त्यानंतर अखिल भारतीय ललित कला हस्तकला सोसायटीचे सुद्धा त्यांच्याकडे पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. त्यानंतर पुढे जर बघितलं आपण तर आपल्याला प्रश्न इथे विचारतात लतिका कट्टू हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे, तर ते शिल्पकला याशी संबंधित ते आहेत. ठीक आहे. त्यानंतर दरीपल्ला रमैया जे नर्तकी आहेत, ठीक आहे, यांच्याबद्दल थोडं लक्षात असू द्या. सॉरी, वृक्षपुरुष म्हणून ओळखलं जातं त्यांना. वृक्षपुरुष जे तेलंगणाचे आहेत यांच्याबद्दल थोडं लक्षात असू द्या, तेलंगणाचे आहेत दरीपल्ला रमैया. ठीक आहे. त्यांचं निधन झालं 12 एप्रिल 2025 रोजी आणि त्यांचं म्हणजे 87व्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. हे सुद्धा त्यांच्याबद्दल लक्षात ठेवलं पाहिजे. त्यांना पद्मश्री पुरस्कार 2017 मध्ये नुकताच देण्यात आलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे जर बघितलं तर कुमुदिनी लाखिया या एक नृत्यांगना आहे बघा. कुमुदिनी लाखिया यांच्याबद्दल थोडं लक्षात असू द्या. त्या एक नृत्यांगना आहे, त्यांचं निधन 12 एप्रिल 2025 रोजी त्यांचं निधन झालं अगदी 94व्या वर्षी. ठीक आहे. त्या नृत्यांगना सुद्धा आहेत आणि भारतीय शास्त्रीय संगीतामधले त्या नर्तकी आहेत. प्रेमाने त्यांना कुमीबेन सुद्धा म्हणायचे बघा. कुमीबेन म्हणून त्यांचं नाव ओळख आहे. त्यांचे गुरु जर बघितले आपण तर सुंदर प्रसाद आहे, पंडित सुंदर प्रसाद. त्यानंतर राधेलाल मिश्रा हे वगैरे त्यांचे गुरु काही लक्षात ठेवायची आवश्यकता नाही. त्यांना जर बघितलं आपण तर संस्थापक आहेत त्या Kadamba school of dance and music या कंपनीच्या त्या संस्थापक सुद्धा आहेत. एक म्युझिक संस्था सुद्धा त्यांनी स्थापन केलेली होती अहमदाबाद या ठिकाणी. ठीक आहे. प्रसिद्ध चित्रपट उमराव जान मध्ये त्यांनी कोरिओग्राफर म्हणून काम केलेलं आहे. उमराव जान तर फार जबरदस्त आणि सुंदर चित्रपट होता, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर त्यांना मिळालेले पुरस्कार थोडे लक्षात असू द्या. संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार त्यांना 1982 साली देण्यात आलेला होता, तर पद्मश्री पुरस्कार त्यांना 1987 साली आहे. कालिदास सन्मान पुरस्कार 2002 ते 2003 या वर्षी त्यांना देण्यात आलेला आहे कालिदास सन्मान. गुरु गोपीनाथ देसिया नाट्य पुरस्कार त्यांना 2010 साली दिला आहे. पद्मभूषण पुरस्कार 2001 साली, तर पद्मविभूषण त्यांना 2025 मध्ये म्हणजे रिसेंटली त्यांना मिळालेला, म्हणून हे आपल्याला थोडं लक्षात असू द्या. ठीक आहे. 2025 मध्ये पद्मविभूषण त्यांना मिळालेला आहे. ठीक आहे. कुमुदिनी लाखिया यांच्याबद्दल थोडं लक्षात असू द्या. ठीक आहे. त्यानंतर पुढे जर बघितलं के कस्तुरीरंग यांचं निधन झालंय, जे की नवीन रिसेंटली आपल्या 2017 मध्ये जो आपण न्यू एज्युकेशन पॉलिसीचा जो काही आपल्याकडे एक कमिटी आपण स्थापन केली होती नवीन आर्थिक शिक्षण धोरणासाठी, तर त्याचे ते अध्यक्ष सुद्धा होते आणि शास्त्रज्ञ सुद्धा ते होते. आणि विशेष म्हणजे इस्रोचे ते अध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे ते अध्यक्ष राहिले आहेत आणि त्यांचं 25 एप्रिल 2025 रोजी नुकतंच निधन झालं आहे आणि त्यांचं आपल्या अंतराळ संशोधनामध्ये विशेष कामगिरी आपल्याला दिसून येते. त्यांनी 30 वर्षाहून अधिक काळापर्यंत इस्रोमध्ये काम केलेलं आहे. 1994 ते 2003 पर्यंत ते संस्थेचे त्यांनी प्रमुख म्हणून कार्य केलेलं आहे. 2030 पर्यंत ते प्रमुख होते. रिमोट सेन्सिंगमध्ये महत्वाचे कार्य त्यांचं आपल्याला दिसून येतं. रिमोट सेन्सिंगमध्ये भारताच्या महत्वाची कामगिरी केली आहे. भास्कर 1, भास्कर 2 यामध्ये उपग्रहामध्ये ते संचालक सुद्धा होते, भास्कर 1, भास्कर 2 चे. ठीक आहे, जो आपला उपग्रह आहे हे आपल्याला एवढं या ठिकाणी आपल्याला महत्वाचं लक्षात येईल. ठीक आहे, कस्तुरी रंग यांच्याबद्दल लक्षात असू द्या. त्यानंतर निवड जी आहे, आता थोडं नियुक्त्या बघूया की कोण कोणाच्या नियुक्ती झाल्या. सेबीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे तुहिनकांत पांडे यांची. ठीक आहे, या अगोदर माधवीपुरी बुच होत्या, त्यांचं रिटायरमेंट झालं, ज्या की फारच चर्चेमध्ये होत्या आणि सेबीवरती आपल्याला प्रश्न अपेक्षित आहे. सेबी थोडं लक्षात असू द्या, त्यामध्ये इकॉनॉमिक्समध्ये वाचत असताना सेबीबद्दल लक्षात असू द्या. त्याची स्थापना आपण 1988 साली केलेली होती आणि त्याला 1992 मध्ये आपण वैधानिक दर्जा देऊन त्याची सुरुवात केलेली होती. त्यानंतर जर बघितलं आपण तर 27 फेब्रुवारी 2025 रोजी त्यांची नियुक्ती झालेली आहे तुहिनकांत पांडे यांची. त्यांच्याबद्दल थोडं लक्षात असू द्या. तुहिनकांत पांडे त्यांना 27 फेब्रुवारी 2025 रोजी त्यांना मंजुरी दिली आहे त्यांच्या नियुक्तीला आणि 1 मार्च 2025 पासून त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. तुहिनकांत पांडे यांचा परिचय जर बघितलं, 1987च्या बॅचचे ते ओडिशा कॅडरचे IAS अधिकारी आहेत. तुहिनकांत पांडे यांनी साधारण वित्त सचिव म्हणून सुद्धा पदभार स्वीकारला होता सप्टेंबर 2024 मध्ये. त्यानंतर तुहिनकांत पांडे यांचं प्रादेशिक कार्यालय सुद्धा त्यांनी UNIDO चे सुद्धा कार्यालय, प्रादेशिक कार्यालय सुद्धा एक काम पाहिलं होतं. त्या ठिकाणी कॅबिनेट सचिव सुद्धा ते होते, सहसचिव. ठीक आहे, तर उपसचिव म्हणून सुद्धा ते राहिलेले आहेत त्यांच्याबद्दल. त्यानंतर पुढे बघितलं आपण 7वे निवडणूक आयुक्त म्हणून आपल्याकडे महाराष्ट्राचे नियुक्त करण्यात आलेला आहे दिनेश वाघमारे यांना. महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त आणि ते 7वे आहेत दिनेश वाघमारे. दिनेश वाघमारे यांची नियुक्ती 20 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने केलेली आहे. त्यामध्ये जर बघितलं 28 जानेवारी 2025 रोजी त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. 1994च्या बॅचचे ते IAS अधिकारी आहेत. 1994च्या बॅचचे. 1996 साली त्यांनी पहिल्यांदा रत्नागिरीचे ते सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला त्यांच्याबद्दल म्हणता येईल. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची स्थापना जर बघितलं आपण तर 26 एप्रिल 1994 रोजी आपण स्थापना केली होती. जेव्हा आपल्याकडे 73वी घटना दुरुस्ती लागू केली, 73-74 घटना दुरुस्ती, त्यावेळी आपल्याला 26 एप्रिल 1994 रोजी आपल्याला स्थापना झालेली दिसून येते. घटनात्मक आधार जर बघितलं तर 243 के आणि 243 ZA पर्यंत आपल्याकडे निवडणूक आयुक्त आयोगाबद्दल या ठिकाणी सांगण्यात आलं. राज्य निवडणूक आयोग कार्य जर बघितलं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणं हे त्यांचं काम आहे. हे जर बघितलं त्यांचा कार्यकाळ 5 वर्ष किंवा वयाची 65 वर्षापर्यंत त्यांचा कार्यकाळ असतो, हे आपण बघितलं. पहिले जे बघितलं आपण निवडणूक आयुक्त कोण आहे तर DN Chaudhari हे पहिले निवडणूक आयुक्त आहे. ठीक आहे, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला निवडणूक आयुक्त नीला सत्यनारायण आपल्याला माहिती आहे. त्यामध्ये 2014 पर्यंत त्यांचा कार्यकाळ होता आणि त्यांचं सुद्धा निधन झालेलं आहे. इस्रोचे नवीन अध्यक्ष व्ही नारायण यांची नियुक्ती करण्यात आली आहे इस्रोच्या नवीन अध्यक्षपदी. ठीक आहे, त्यांच्याबद्दल लक्षात असू द्या. 11वे ते अध्यक्ष आहेत व्ही नारायण, त्यांच्याबद्दल लक्षात असू द्या. त्यानंतर जर बघितलं आपण तर त्यांची 14 जानेवारी 2025 रोजी त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. तामिळनाडूमध्ये शाळेमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं.
अभियांत्रिकीमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. IIT खरगपूरमधून सुद्धा त्यांनी एरोस्पेसमध्ये PhD पूर्ण केलेली आहे. त्यानंतर जर बघितलं आपण तर एक प्रतिष्ठित शास्त्रज्ञ सुद्धा ते आहेत, ते तर असणारच. ठीक आहे. 84 मध्ये त्यांनी इस्रोमध्ये काम करायला सुरुवात केलेली होती, अशा प्रकारे त्यांच्याबद्दल म्हणता येईल. त्यांच्यानंतर बघितलं आपण तर इस्रोच्या बाबत बघूया. इस्रोची स्थापना कोणत्या दिवशी झालेली आहे तर 15 ऑगस्ट 1969 साली त्यांची आपल्या इस्रोची स्थापना झालेली आहे. इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन संस्थापक आहे डॉक्टर विक्रम साराभाई. त्यानंतर मुख्यालय जर बघितलं आपण तर बंगळुरू या ठिकाणी कर्नाटकमध्ये. त्यानंतर उद्दिष्ट त्याचे अंतराळ संशोधनामध्ये कामगिरी करणं, उपग्रहाची निर्मिती वगैरे करणं किंवा त्याचं प्रक्षेपण करणं. 75 मध्ये भारताचा पहिला उपग्रह आपण आर्यभट्ट पाठवलेला होता आणि त्यानंतर 1980 मध्ये रोहिणी एक उपग्रह एक आपण यशस्वी पृथ्वी कक्षेमध्ये स्थापित केलेला होता उपग्रह. त्यानंतर पुढे जर बघितलं मुंबई उच्च न्यायालयाचे 48वे मुख्य न्यायाधीश, मुंबई उच्च न्यायालयाचे 48वे मुख्य न्यायाधीश या ठिकाणी ठरले आलोक आराध्ये. आलोक आराध्ये हे मुख्य न्यायाधीश ठरलेले आहेत. त्यांचं बघितलं तेलंगणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते ते पूर्वी. त्यानंतर बघितलं आराध्य यांची 2009 मध्ये मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आलेली होती. त्यानंतर 2011 मध्ये कायमस्वरूपी न्यायाधीश ते झालेले होते. त्यानंतर 2016 मध्ये जम्मू काश्मीर उच्च न्यायालयात बदली त्यांची झाली होती. 2018 मध्ये 3 महिने प्रभारी कार्यभार म्हणून सुद्धा त्यांनी पार पाडलेला आहे. त्यांचं 2018 मध्ये कर्नाटक उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून काम शपथ घेतलेली होती. नंतर 2022 मध्ये आपल्याला असं म्हणता येईल. तर महत्त्वाचं लक्षात असू द्या की 48 मुख्य न्यायमूर्ती आहे, ठीक आहे, एवढं यामध्ये लक्षात असलं पाहिजे. त्यानंतर पुढे जर बघितलं तर भारताचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त, 26वे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार या ठिकाणी ठरलेले आहेत. ज्ञानेश कुमार आपल्याला मुक्ती माहिती आहे, तर त्याबद्दल बरेचदा चर्चेत होते ते आणि विशेष म्हणजे त्यांची नियुक्ती फार वादातीत ठरलेली होती, त्यामुळे यांच्याबद्दल थोडं लक्षात असू द्या. ज्ञानेश कुमार हे कितवे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत तर 26वे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. त्यांची निवड 19 फेब्रुवारी 2025 रोजी झालेली होती. त्यानंतर बघितलं हार्वर्ड विद्यापीठातून त्यांनी पर्यावरण अर्थशास्त्राचा अभ्यास केलेला आहे. त्यामध्ये 19 मध्ये जम्मू काश्मीरमध्ये कलम 370 रद्द करण्याच्या विधेयकाचा मसुदा, 3 तलाक रद्द करण्याचा मसुदा सुद्धा त्यांचा सहभाग होता यामध्ये. ठीक आहे, महत्त्वाच्या भूमिका यामध्ये दिसून येतात. केरळ कॅडरचे ते 1988च्या बॅचचे ते प्रशासकीय अधिकारी आहेत. केरळ कॅडर आहे त्यांचं. 2007-2012 मध्ये त्यांनी संरक्षण उत्पादन विभागाच्या सहसचिवपदी सुद्धा काम पाहिलेलं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी म्हणता येणार आहे. तर मार्च 2024 पासून भारताचे इतर निवडणूक आयुक्त म्हणून सुद्धा ते कार्यरत होते. ठीक आहे, त्यानंतर पुढे जर बघितलं तर निवडणूक आयोगाच्या बाबत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, निवड कोणाकडून, राष्ट्रपतींकडून निवड होते, त्यासाठी आपल्याला माहिती आहे. त्यानंतर त्यांचं निवडणूक आयुक्तांच्या पदावरून दूर करण्याची प्रक्रिया सर्वोच्च न्यायालयाप्रमाणे न्यायाधीशाच्या प्रमाणेच असते, ते आपल्याला माहिती आहे. त्यांचा दर कालावधी दरम्यान जर बघितलं आपण तर किती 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 न्यायाधीश राहिलेले आहेत आतापर्यंत, तर 25 जानेवारी 1950 ते ऑक्टोबर 1989 पर्यंत फक्त एकच आपल्याकडे आयुक्त असायचे. ठीक आहे, तर त्यानंतर ऑक्टोबर 1989 ते 90 पर्यंत 1+2 असे 3 आपल्याकडे आयुक्त बनवण्यात आले, एक मुख्य आयुक्त, निवडणूक आयुक्त आणि 2 इतर निवडणूक आयुक्त. त्यानंतर 90 ते 93 मध्ये आपण एकच परत केलं, परत एक बॉडी असलेलंच आपण या ठिकाणी आयुक्त बनवलेत. त्यानंतर आहे 93 पासून सध्या आता 2 निवडणूक आयुक्त आणि एक मुख्य निवडणूक आयुक्त असं आपल्याकडे रचना या निवडणूक आयोगाची आहे. ठीक आहे, ही रचना आहे निवडणूक आयोगाची. त्यानंतर पुढे जर बघितलं, संयुक्त राष्ट्राच्या अंतर्गत न्याय परिषदेचे अध्यक्ष जर आहेत तर न्यायमूर्ती लोकर मदन लोकूर हे या ठिकाणी ठरलेले आहेत अध्यक्ष या परिषदेचे. यांच्याबद्दल थोडं आपण बघितलं पाहिजे. तर 19 डिसेंबर 2024 रोजी त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. भारताचे न्यायशास्त्रज्ञ आहेत ते आणि त्यामध्ये फिजीच्या सर्वोच्च न्यायालयाच्या अनिवासी पॅनलचे सुद्धा ते न्यायाधीश होते. ठीक आहे, त्यांच्याबद्दल जर बघितलं तर आपण 1999 ते 2010 पर्यंत हायकोर्टाचे, दिल्ली हायकोर्टाचे सुद्धा ते मुख्य न्यायमूर्ती राहिलेले आहेत. 2010 ते 2011 मध्ये गुवाहाटी हायकोर्टाचे सुद्धा ते मुख्य न्यायमूर्ती राहिलेले आहेत. नोव्हेंबर 2011 ते 12 पर्यंत आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश राहिले आहेत. तर 4 जून 2012 ते डिसेंबर 2018 पर्यंत ते सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश राहिलेले आहेत. न्यायमूर्ती लोकूर यांच्याबद्दल बरेचदा आपल्याला चर्चेत राहतात ते, त्यामुळे लक्षात ठेवलं पाहिजे. त्यांचा कार्यकाळ 2028 पर्यंत असणार आहे आणि देशाबाहेरील न्यायमूर्ती म्हणून नेमले जाणारे ते पहिले न्यायमूर्ती ठरलेले आहेत बघा. त्यानंतर जर बघितलं विशिष्ट जे आपल्याकडे एक संस्था आहे UIDAI, म्हणजे अर्थातच आधार कार्डसाठी जी आधारसाठी जी संस्था आपल्याकडे ऑथॉरिटी भारत विशिष्ट ओळख प्राधिकरण याच्या अध्यक्ष CEO पदी ठरले आहेत भुवनेश कुमार. भुवनेश कुमार हे CEO पदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. 1 जानेवारी 2025 पासून त्यांनी पदभार स्वीकारला आहे. तर 1995च्या बॅचचे ते IAS अधिकारी आहेत, उत्तर प्रदेश कॅडरचे. त्यांच्याबद्दल जर बघितलं आपण UIDAI बद्दल जर बघितलं तर त्याची स्थापना आपण 2009 साली केलेली होती, 28 जानेवारी 2009 साली, ज्यामध्ये आपण संकल्पना जी आहे ते नंदन निलेकणी यांची आहे, जे की आपल्याला इन्फोसिसचे सहसंस्थापक आहेत, त्यांची ती संकल्पना होती. युनिक आयडेंटिफिकेशन नंबर सर्व भारतीयांना जारी करणे हे त्यांचा मुख्य उद्देश आहे. म्हणजेच आधार कार्ड सगळ्यांना जारी केलं जातं. त्यासोबतच इतर काही आता प्राण्यांना सुद्धा आपण युनिक आयडेंटिफिकेशन नंबर देतो आहे. त्यासोबतच आता शेतीच्या प्रॉपर्टीला सुद्धा आपण तशा प्रकारे युनिक आयडेंटिफिकेशन नंबर देतो आहे. आधार ही जगातली सर्वात मोठी बायोमेट्रिक सिस्टीम आहे आपल्याकडे. ठीक आहे, त्यानंतर पंतप्रधानांच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे शक्तिकांत दास यांची, जे की RBI चे गव्हर्नर सुद्धा होते आणि आता त्यांची यापदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर यांच्याबद्दल जर बघितलं आपण तर 2009 साला 19 सालापासून ते PK Mishra पंतप्रधान सचिव म्हणून काम करत होते. तर आता शक्तिकांत दास या ठिकाणी काम करतायत. यामध्ये जर बघितलं त्यांचा अल्प परिचय आपण ते अर्थातच आपल्याला माहिती आहे, तामिळनाडू कॅडरचे ते IAS अधिकारी होते आणि 1980 सालचे ते IAS अधिकारी आहे. आणि त्यानंतर बघितलं तर RBI चे गव्हर्नरपदी त्यांनी 2018 ते 24 या प्रदीर्घ काळापर्यंत त्यांनी गव्हर्नर पद पाहिलेलं आहे RBIचं. तर RBIचे गव्हर्नर ते 25वे गव्हर्नर होते. कोविड-19च्या महामारी काळामध्ये त्यांनी देशाच्या आर्थिक सुधारण्यासाठी महत्त्वाचे आव्हानात्मक कार्य केलेलं RBIच्या माध्यमातून. 2021 मध्ये साधारण त्यांनी 3 वर्षांचा मुदतवाढ त्यांना देण्यात आलेली होती 21 मध्ये, आपल्याला माहितीच आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे माजी राज्यपाल SM Krishna यांचं निधन झालं. बघा, महाराष्ट्राचे माजी राज्यपाल होते SM Krishna यांचं निधन झालं आहे 92व्या वर्षी, म्हणजे 10 डिसेंबर 2024 रोजी त्यांचं निधन झालं आहे. 1968 मध्ये ते लोकसभेचे खासदार होते आणि महाराष्ट्राचे 18वे राज्यपाल होते ते 2004 ते 2008 सालापर्यंत महाराष्ट्राचे 18वे राज्यपाल होते. याच्याबद्दल थोडं लक्षात असू द्या. कर्नाटकाचे ते 10वे मुख्यमंत्री होते 99 ते 2004 सालापर्यंत. कर्नाटकचे पहिले उपमुख्यमंत्री सुद्धा ते होते आणि कर्नाटक विधानसभेचे 13वे सभापती सुद्धा होते आणि भारताचे ते 27वे परराष्ट्र मंत्री सुद्धा होते 2009 ते 2012 पर्यंत. त्यांनी 2013 साली त्यांना पद्मभूषण पुरस्कार देण्यात आला. 2013 साली त्यांना पद्मविभूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. महत्त्वाचा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे, त्या कारणाने आपण लक्षात ठेवलं पाहिजे. ते महाराष्ट्राचे महत्त्वाचं म्हणजे 18वे राज्यपाल होते. ठीक आहे, ह्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी महत्त्वाच्या असतील. तर आपण या ठिकाणी थांबूया. आपण 25 मधल्या ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्यामध्ये व्यक्तिविशेषच्या बाबत त्या आपण या ठिकाणी बघितल्यात. तर नक्कीच आपल्या सगळ्यांना आगामी परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.